नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये तुमचं स्वागत आणि माझ्या सोबत आहे
नमस्कार, मी ज्योती फणसे. बुलेटिन मध्ये स्वागत आहे. मात्र मॉर्निंग प्राईम टाइमला एक महत्वाची आणि ब्रेकिंग बातमी येते. राष्ट्रवादी काँग्रेसला गुजरातमध्ये मोठा चेहरा मिळणार आहे.
कारण शंकरसिंह वाघेला आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत आणि शंकरसिंह वाघेला हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत.
दोन हजार सतराच्या निवडणुकीपूर्वी वाघेलांनी Congress सोडलेला आहे.
आणि Sharad Pawar, Praful Patel या राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आज शंकरसिंह वाघेला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे गुजरातमध्ये राष्ट्रवादीला एक तगडा चेहरा मिळतोय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी गुजरातमध्ये सक्षम होते आणि शंकरसिंह वाघेला हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि तेच आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. आज Sharad Pawar त्याचसोबत Praful Patel यांच्या उपस्थितीत एक मोठी बातमी आपण पाहतोय राजकीय वर्तुळातून आणि ते सुद्धा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. सुनील, गुजरातमध्ये राष्ट्रवादीला एक मोठा चेहरा मिळतोय, काय माहिती?
निश्चितच श्वेता, कारण की ज्या पद्धतीने आपण बघितलं की तिसऱ्या आघाडीच्या चाचपणी जी आहे Sharad पवारांकडून केली जाते आणि गुजरात सारख्या राज्याचा माजी मुख्यमंत्री जे आधी भाजपमध्ये होते, Congress मध्ये होते, ते आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना दिसत आहे. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीला महाराष्ट्रासह ज्या पद्धतीने राष्ट्रवादी जरी देशपातळीवरती पक्ष असला तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गुजरातमध्ये एक माजी मुख्यमंत्री दर्जाचा माणूस ज्या पद्धतीनं प्रवेश करतोय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीला मोठा चेहरा मिळण्याची शक्यता आहे आणि ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. Sharad Pawar आणि Praful Patel यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला जातोय. श्वेता.
सुनील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.